मी एका त्या मला का हा सुरुवातीलाच या कार्यक्रमाची सुरुवात हा प्रश्न पडला. पत्रकारांना सतत प्रश्न पडतात, त्यातला हा माझा एक प्रश्न. याचं उत्तर सुद्धा मी शोधलेलं, पण जे कार्यक्रमाचे आयोजक आहेत त्यांनी सांगितलं. पण मुळात तुम्हाला सांगू का, तुम्ही घरगुती हे सगळं ठेवलाय म्हणताय कार्यक्रम, पण तुम्हाला सांगतो तुमची ही कृती कशाला अनुसरून आहे सांगतो. हा, एक झाड असतं, ते झाड ज्यावेळेला लहान असतं त्यावेळेला ते त्याचं संगोपन करून त्याला लहान मुलासारखं वाढवलं जातं, बरोबर आहे. आणि ते कधी काळी असं एवढं मोठं होतं, त्या झाडाचा तुम्ही वटवृक्ष होता, वटवृक्ष झाल्यानंतर ना ते झाडच आपल्या आसपास असलेल्या अनेक छोट्या रोपट्यांना पुन्हा एकदा उभारी देत असतात. म्हणजेच हे जे काय साल सांगितलंय आणि ते अविरतपणे तुम्ही चालवताय, यामध्ये नवख्या अशा लेखकांना, वाचकांना पुढं करून तुम्ही या ग्रंथालयामध्ये काय कार्य चालतंय याची सुरुवात करून सुरुवातीला झलक दाखवलेली आहे. आपण अल्बम ज्या वेळेला दिला त्यावेळेला त्या ठिकाणी तुकोबांचा एक अभंग होता, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दचे आमच्या जीवांचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दचे हा देव, शब्दची गौरव पूजा करू. माझ्या तरुण आणि लहानग्या मित्रांना, मैत्रिणींना मला सांगायचं आहे, जर या अभंगाचा तुम्ही मूळ अर्थ लक्षात घेतला आणि हा अभंग समजावून घेतला तर वाचन संस्कृती आणि लेखन संस्कृती ही आपल्यासाठी किती महत्वाची आहे याचा आपण विचार करू शकेल. तुकोबांनी आपल्याला काय सांगितलंय, शब्दच आमचा देव आहे, शब्दच आम्हाला गौरवायचे आहेत आणि त्याचीच आम्हाला पूजा करायची आहे. खरं तर आपल्या सगळ्यांनाच मुळात वाचन संस्कृती ही वाढवावी लागेल, वाचन संस्कृती, वाचन चळवळ ही टिकवावी लागेल आणि ही चळवळ टिकवण्यासाठी अशा आपल्या अविरतपणे कामाने ग्रंथालयाची जोपासना करणाऱ्या, ते पुढे नेणाऱ्या अशा आपल्या मार्गदर्शक आणि आदरणीय व्यक्तींचा आपण अभ्यास करून किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल. खरं तर लेखन क्षेत्रामध्ये मी नवीन आहे. लेखक हा स्वतःच्या कल्पना विश्वात जरी रमत असला तरी माझं क्षेत्र असं आहे ज्या क्षेत्रामुळे मला अनेक ठिकाणं पाहायला मिळाली, अनेक व्यक्तींना भेटता आलं आणि रोजचे नवीन अनुभव आहेत. या जगामध्ये अशा अनेक अनोळखी चेहरे आहेत ज्या अनोळखी चेहरे आपण कधीतरी भेटतो आणि मग ते ओळखीचे होतात. लेखकाचं कसं असतंय माझ्या पद्धतीनं, म्हणजे वरिष्ठांचं मत वेगळं असू शकेल, पण मी ज्या अनुभवातून सांगतोय, अनोळखी जे चेहरे आहेत त्या चेहऱ्यांवरती विचार करून तुमच्या कल्पनाशक्तीनं ते पेपरवरती उतरवणं आणि त्या अनोळखी चेहऱ्यांना आपलंसं करून त्या चेहऱ्याचं एक प्रतिबिंब आपल्या मनामध्ये उमटवून त्याच्याबद्दल जे काय तुम्हाला उतरवायचं आहे आणि ते तुम्ही जे पेपरवरती उतरवताय ते समोर तुमच्या वाचकाला कितपत पटणार आहे तशा पद्धतीचं, तशा पद्धतीचं लिखाण करणं म्हणजेच लेखकानं तुमच्या पुढं सादर केलेलं लेखन असतं. म्हणजे माझ्या अनुभवानुसार मला हे कळतं, मी ज्यावेळेला कल्पना विश्वामध्ये रमतो त्यावेळेला मीच एका माझ्या जगामध्ये वावरत असतो. पण असं करत असताना, लेखन करत असताना मी माझ्या कल्पना विश्वामध्ये जगतोय किंवा वावरतोय आणि लिहितोय यापेक्षा वास्तविक मी जे जगतोय त्या जगण्याचा कुठंतरी संदर्भ त्या लेखनाशी येतोय. म्हणजेच उदाहरणार्थ मी आता कारखाना ही कादंबरी मला वाटतं आपल्या ग्रंथालय ग्रंथालयाला दिले आहे का? हा, कारखाना कादंबरी जर वाचली तर आपल्या आसपासचा परिसर आहे जो मी लहानपणापासून बघितलाय, राजकारण बघितलं. मला वाटतं मोहिते मॅडम जास्त अनुभवी आहेत कारखाना या सगळ्या प्रक्रियेमध्ये, बरोबर ना मॅडम? माझ्या मगाशी लक्षात आलं नव्हतं, आता ओळख सांगितल्यानंतर आलं. आणि मी कृष्णा काठच घेतलाय, यामध्ये कृष्णा काठ घेतलाय. याच सैदापूरच्या भागामध्ये या सैदापूरच्या भागामध्ये एक अशी व्यक्ती होते जी शंभर एकर जमीन त्या सोनेरी साखर कारखान्याला देते. आता तुम्ही जर तो कारखाना ऐकला, वाचला तर तुम्ही म्हणाल की हे सगळं मी जगलोय, कारण की मी जे उतरवत होतो ते मी सुद्धा कधीतरी पाहिलेलं होतं, पारावरच्या गप्पा ऐकलेल्या होत्या, कधीतरी राजकारण पाहिलेलं होतं, कधीतरी एखाद्या व्यक्तीचं दातृत्व पाहिलेलं होतं. हे सगळं मला त्यामध्ये उतरावंसं वाटलं. म्हणजे जरी मी कल्पनाशक्तीनं ते उतरवत असलो तरी वास्तविक जीवनाशी त्याचा कुठंतरी संदर्भ येतो, त्याचा कुठंतरी तो ती नाळ जोडली जाते. अशा स्वरूपाचं लिखाण करतोय. खरं तर जास्त लिखाणावरती मी प्रबोधन करण्या इतपत किंवा बोलण्या इतपत मोठा नाहीये. अगदी सहा कादंबऱ्या प्रकाशित आहेत, अजून चार प्रकाशित होतील. वेगवेगळ्या पद्धतीचं मला लिखाण करायचं. मी आता थोडं या ग्रंथालयाबद्दल बोलेन, जेणेकरून जे विद्यार्थी या ठिकाणी सभासद आहेत किंवा जे नाहीत, जे आता इथं उपस्थित आहेत, त्यांना मी या ग्रंथालयाबद्दल सांगतो. कारण की मी सुद्धा परवा एका ग्रंथालयामध्ये कार्यक्रमाला गेल्यानंतर या ग्रंथालयाची माहिती मला इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी दिली, जे हा सगळा देखभाल करतायत त्यांनी दिली. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जर हे ग्रंथालय छोट्या स्वरूपामध्ये उभा राहिलं असेल, ते आपल्या कराडसारख्या शहरामध्ये उभा राहिलं असेल, जे यशवंतरावांची भूमी आहे आणि यशवंतरावांच्या विचारांना आता संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व राजकीय असतील किंवा सांस्कृतिक असतील यांचं नाव घेतल्याशिवाय कार्यक्रम पुढे नेत नाहीत, अशा भूमीमध्ये हे ग्रंथालय उभा राहिले. त्यातल्या त्यात यशवंतराव चव्हाणांच्या साहेबांच्या समाधीच्या अगदी नजदीक असं हे विचारपीठ आहे किंवा विचार ग्रंथालय आहे. असं ग्रंथालयामध्ये मी आता ग्रंथसंपदा पाहिली. ही ग्रंथसंपदा तुम्हाला सांगतो, ज्यांना वाचनामध्ये आवड आहे, ज्यांना आवड नाही त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जावं. मी सुद्धा या ग्रंथालयाला भेट देणार आहे, कारण की काही दोन तीन पुस्तकं अशी आहेत जे मला कुठल्या ग्रंथालयामध्ये आढळलेली नव्हते किंवा मला जे वाचायचे होते ते मिळाले, ते तिथं आहेत. पण निश्चितपणे मी त्या ठिकाणी जाऊन ती या आपल्या सहकाऱ्यांकडून घेऊन वाचणार आहे. तुम्हाला एकच सांगतो, दृकश्राव्य माध्यमामध्ये मी काम करतोय, म्हणजे दृकश्राव्य माध्यम म्हणजे टेलिव्हिजन मीडिया.
पालकांना मी सांगेन की आपलं बघणं वाढलंय आणि वाचणं कमी झालंय, हे वस्तुस्थिती आहे, ते नाकारत नाही. मी त्या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि परखडपणे बोलायला त्यामध्ये हरकत नाही. आपलं बघणं वाढलंय, आपला जो स्क्रीन जो आपली स्थिरता असते, डॉक्टर मॅडम त्यावरती चांगलं सांगू शकतील, जी स्थिरता असते म्हणजे कॉन्सन्ट्रेशन जे असतं ते पण मुलांचं कमी झालंय. म्हणजे तुम्ही जर दहा मिनिटं कंटिन्यू एखादी गोष्ट बघत असाल तर त्यावरती तुम्ही दहा मिनिटं थांबत नाहीये, त्या ठिकाणी तुम्ही ते स्क्रोल करत जाता. आम्ही त्या माध्यमामध्ये काम करत असताना आम्हाला काय जाणवतं की आमच्याकडे बघण्यासाठी एवढी साधनं आलेली आहेत, त्यामुळे आमचं वाचन कमी होतंय. आता जर डेली सोपचा विषय घ्यायचा झाला तर संध्याकाळी सहाला सुरू होतात, माझ्या माहितीप्रमाणे, मी नाही बघत पण बघत होतो कधी काळी, सहाला सुरू होतात, सहा ते नऊ पर्यंत या मालिका असतात, बरोबर आहे. मग आपल्या घरामध्ये आजी असतील, आजोबा असतील, वडील असतील, आई असेल किंवा आत्या असेल, कोणी असेल आपल्या घरातला वरिष्ठ, त्यांना त्या डेली सोपची सवय आहे, बरोबर. ते ज्या वेळेला टीव्ही समोर बसतात त्यांच्या हातामध्ये रिमोट असतं, ते अनुकरण आपल्या घरातली मुलं करत असतात. बर, तुमच्याकडे जेवढा तो स्क्रीन टाइम तुम्ही घालवताय, त्यानंतर तुम्ही कामात गुंतल्यानंतर तुमची मुलं ते तोच रिमोट घेतात आणि पुन्हा त्याच टीव्ही समोर बसून वेगवेगळे प्रोग्राम बघतात किंवा मग त्या गेम्स वगैरे बघतात, बरोबर आहे. मग मला सांगा, सहा ते नऊ किती वेळ झाला?
अभिरुची विचार ना.
सहा ते नऊ हा जर वेळ तुम्ही विचार करा, त्यातला अर्धा तास जर त्या घरातल्या वरिष्ठांनी वाचनासाठी किंवा लेखनासाठी दिला तर त्या अर्ध्या तासाचं अनुकरण सुद्धा ती मुलं करणार आहेत, जेणेकरून आपली वाचन संस्कृती, लेखन संस्कृती वाढण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. मुळात वाचन संस्कृती आपल्याला टिकवण्यासाठी प्रयत्न करावा लागतोय, ही आपली मोठी शोकांतिका आहे. ही भूमी ही संतांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे आणि आपल्याला आपल्या या महाराष्ट्रामध्ये ही वाचन चळवळ, लेखन चळवळ टिकवण्यासाठी कार्यक्रम करावे लागतात. म्हणजे आपण या समाजाचा भाग म्हणून या सगळ्या प्रक्रियेकडे पाहणं गरजेचं आहे. नवनवीन लेखन येत आहे, नवनवीन लेखन वाचलं पाहिजे, त्याचं परीक्षण केलं पाहिजे आणि ते करत असताना स्वतः सुद्धा लेखन केलं पाहिजे. अशा पद्धतीचं लेखन जर होऊ लागलं तर नवनवीन लेखकांची भेट आपल्या या नवीन वाचकांना मिळू शकते आणि त्यातून एक नवा वर्ग जो वाचनप्रिय आहे असा निर्माण होऊ शकतो. खरं तर मला जास्त काही बोलायचं नाही, मला अनेक इतर मान्यवरांचं सुद्धा मनोगत ऐकायचं आहे. या ठिकाणी मला बोलवलं, आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं. असंच या ग्रंथालयामध्ये येत जा, वाचत जा आणि आमच्यासारख्या नवख्या लेखकांना मार्गदर्शन करत जा. आणि मला या ठिकाणी आपण सर्वांनी आमंत्रित केलं, बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी आयोजकांचा खूप खूप आभारी आहे.